नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. मित्रांनो, आज आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुत्र यशवंत अर्थात भैयासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. भैयासाहेब आंबेडकर नावाने प्रसिद्ध हे भारतीय सामाजिक कार्यकर्ते, राजकीय व बौद्ध चळवळीचे कार्यकर्ते होते. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची पहिली पत्नी रमाबाई आंबेडकर यांचे प्रथम व एकमेव पुत्र होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर यशवंतरावांनी स्वतःला धम्म कार्यासाठी झोकून दिले आणि बाबासाहेबांच्या सामाजिक समतेचे काम वेगाने सुरू ठेवले. यशवंतरावांना लहानपणापासूनच न्यूमॅनेटिक आणि पायाच्या पोलिओसारख्या आजाराने ग्रासले होते. गावठी औषधांच्या उपचाराने त्यांना बरे करण्यात आले. बाबासाहेब आंबेडकर आणि रमाईने त्यांचा हा आजार कमी करण्यासाठी खूप मेहनत घेतली होती. कित्येक उपचारानंतर त्यांचा हा आजार बरा झाला होता. गावठी औषधांच्या उपचाराने त्यांना बरे करण्यात आले. त्यांचे शिक्षण मॅट्रिकपर्यंतच झाले होते. 19 एप्रिल 1953 रोजी त्यांचे लग्न मीराबाई सोबत झाले. भैयासाहेबांनी सिमेंटचा कारखाना काढला होता. त्यानंतर मुंबई विमानतळाच्या परिसरात बांधकाम करणे हा नवीन उद्योग सुरू केला आणि त्यात त्यांनी कोणालाच वाटेकरी घेतलं नाही. हा व्यवसाय सुरळीतपणे चालला होता. यशवंतरावांनी नंतर बाबासाहेबांच्या चळवळीत भाग घेण्यास सुरुवात केली. त्यांनी भारतभूषण प्रिंटिंग प्रेस हा छापखाना सुरू केला. 1944 पासून बाबासाहेबांच्या जनता, प्रबुद्ध भारत या मुखपत्रांचे व्यवस्थापन तेच पाहत होते. बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेसमध्ये बाबासाहेबांचा थॉट्स ऑन पाकिस्तान हा इंग्रजी ग्रंथही भैयासाहेबांनीच छापला होता. भैयासाहेबांची इंग्रजी उत्तम होती, तसेच त्यांचे लिखाण तर्कशुद्ध आणि विचारगर्भ असायचे. भैयासाहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानार्थ अनेक स्मारके उभारली. पहिले स्मारक त्यांनी मुंबई येथे उभारले. चैत्यभूमीच्या रूपाने बाबासाहेबांचे स्मारक व्हावे म्हणून भारतीय बौद्ध महासभेने 20 मार्च 1957 रोजी BMC कडे 40 बाय 40ची जागा मागितली होती. BMCने 8 बाय 8ची जागा मंजूर केली, परंतु मागणीपेक्षा एक इंचही कमी जागा घेणार नाही असा पवित्राच भैयासाहेबांनी घेतला होता. अखेर BMC improvement कमिटीने 40 बाय 40ची जागा मान्य केली. 1966 साली बाबासाहेबांची 75वी जयंती येत असल्यामुळे हा अमृत महोत्सव म्हणून भव्य प्रमाणात साजरा करण्यात भैयासाहेबांनी ठरवले. या अमृत महोत्सव प्रसंगी डॉक्टर बाबासाहेबांचे जीवन कार्याचे प्रतीक म्हणून एक भीमज्योत महूहून मुंबईला आणण्याचे ठरवले. महूवरून मुंबईला येताना मिळालेल्या धम्मदानातून हे आपले चैत्यभूमीचे स्मारक उभे केले होते. 27 मार्च 1966 रोजी ही भीमज्योत भारताचे तत्कालीन मजूर मंत्री जगजीवन राम यांच्या हस्ते प्रज्वलित करण्यात आली. ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार दादासाहेब गायकवाड होते. धार्मिक कार्यातही भैयासाहेब मागे नव्हते. 1962 ते 1968 दरम्यान महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य म्हणजेच आमदार असताना भैयासाहेबांनी विधान परिषदेत नवबौद्धांच्या हक्कांबद्दल हिरिरीने बाजू मांडली. भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष या नात्याने त्यांनी श्रीलंका, थायलंड, म्यानमार, सारनाथ व दिल्ली येथे झालेल्या जागतिक बौद्ध परिषदांमध्ये भारतीय बौद्धांच्या समस्या मांडल्या. खेड्यापाड्यातील बौद्ध विहारांचे उद्घाटन केले. 1968 साली मुंबई येथे धम्म परिषद भरवण्यात आली व प्रमुख पाहुणे म्हणून 14वे दलाई लामा यांना बोलवण्यात आले. त्यांचा स्वभाव तापट होता, पण तितकाच तो मृदूही होता. भैयासाहेब कधीही प्रखर नव्हते. भैयासाहेबांचा स्वभाव शांत होता. शिवाय शारीरिक व्याधीमुळे सुद्धा त्यांच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकला होता. संधिवाताचा सामना करताना सोसावे लागलेले दुःख त्यांनी कधी सामाजिक जीवनात उतरू दिले नाहीत. तर असे होते सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.